सचिन वाळुंज साहेब, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल junnar onion एक्सपोर्टमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. साहेब, आज तुम्ही मोठ्या संख्येने कार्यकर्त्याला घेऊन मुंबई ते वर्षा बंगल्याला दाखल झालेले आहे. जुन्नर तालुक्याचा निकाल लागला, आमदार शरददादा सोनवणे हे मुंबईला रवाना झालेले. जाताना शरददादांनी लोकांना सांगितलं होतं की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे ऐतिहासिक जन्मभूमी जुन्नर तालुक्यात मंत्रिपद घेऊन येणार. आज आपण मुंबई इथे मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांना घेऊन दाखल झालेलो आहे. आपण थोड्या सविस्तर माहिती द्या साहेब.
आज आपण या ठिकाणी मुंबई या ठिकाणी प्रथमतः शिवाजी पार्क या ठिकाणी आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करण्यासाठी हजारो लोक त्या ठिकाणी जमले आणि त्या ठिकाणी जमल्यानंतर तिथून आपण या ठिकाणी वर्षा बंगल्यावर आलो. निमित्त आहे ते आपल्या जुन्नर तालुक्याला सन्मानाची वागणूक मिळावी हे त्याचं निमित्त आहे. आमदार कोण झालंय कोण होणार आहे याच्यापेक्षा जो जुन्नर तालुका माझा शिवजन्मभूमी आहे, जे अखंड हिंदुस्थानचं दैवत आहे, ते राजे छत्रपतींचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला आहे, त्या छत्रपती ज्या जुन्नर तालुक्यामध्ये जन्माला आले त्या जुन्नर तालुक्याला तुम्ही सन्मानाची कधी वागणूक देणार आहात की नाही? आणि योगायोगाने हे शिवशाहीचं सरकार आहे, मग त्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे अजितदादा असतील, या सगळ्या मंडळींना विनंती करायला आपण या ठिकाणी हे सगळे शिवभक्त आले. विनंती ही करायची की ज्या जुन्नर तालुका हा एक दैवताचं जन्मस्थान आहे त्या तालुक्याला सन्मानाची वागणूक कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि ते आत्तासाठीच नव्हे ते कायमस्वरूपीचं असलं पाहिजे, कारण तो तालुका इतर तालुक्यांपेक्षा राज्यातला महत्त्वाची भूमिका बजावणारा तालुका आहे आणि मग त्या तालुक्या पा त्या तालुक्याकडे पाहण्याची सगळ्यांची दृष्टी ही वेगळीच आहे. मग ती वेगळी जर दृष्टी आहे, विचारांची दृष्टी आहे, भावनेची आहे, आदराची आहे, अशा स्थानाला तुम्ही उंचीचं स्थान देऊ शकणार नाही का? तर नक्की तुम्ही दिलं पाहिजे. हे सांगण्यासाठी हे हजारो शिवभक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
साहेब, माझा दुसरा प्रश्न असा आहे, जुन्नर तालुक्यात आजपर्यंत कोणीही मंत्रिपद हे आणू शकलेलं नाही. आपल्याला काय वाटते, जे आजपर्यंत घडू शकलं नाही ते शरददादा सोनवणे यांच्या हस्ते हा इतिहास घडवताना आपल्याला सगळ्यांना पाहायला भेटणार का?
नक्कीच ना, तुम्ही पहा ना, आता जुन्नर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत जितके आमदार झाले अपक्ष आमदार निवडून आला नाही. हा इतिहासच कोणी रचलाय? शरददादांनी. जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटन तालुका राज्यात घोषित केला, हा इतिहास कोणी रचलाय? शरददादांनी. जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटन केल्यानंतर बिबट सफारी कोणी आणली? शरददादांनी. मग हे इतिहास जो माणूस रचतो तोच माणूस इतिहास घडवणार आहे आणि म्हणून तर आम्ही आशेने त्या माणसाकडे पाहतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की वरती बसलेले वरिष्ठ मंडळी देखील त्याचा सन्मानानेच विचार करणार आहेत, कारण ती माणूस तितक्या उंचीचा आहे, त्या पदाला न्याय न्याय देणारा किंवा त्या पदाची गरिमा वाढवणारा माणूस आहे, म्हणून त्याच्याकडे आम्ही त्या दृष्टीने सगळी मंडळी पाहतो.
साहेब, आता शरददादांचा इथं आगमन झालेला आहे का? आता त्यांची भेट न झालेली आहे का अजून?
हे पहा, दादा इथं येतील नाही येतील ते मी सांगू शकत नाही.
काय?
आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांकडे, उपमुख्यमंत्री साहेबांकडे मागणी करण्यासाठी आलेलो आहे. आमच्यातली काही मंडळींनी दादांनाही कॉन्टॅक्ट केले की दादा तुम्ही इथं या म्हणून, पण दादांपेक्षा आम्हाला जास्त होती मागणी आमची आहे, अधिकची आमची काय सगळ्या लोकांची मागणी आहे की आम्हाला मंत्रिपद पाहिजे, आम्हाला जुन्नर तालुक्याला मंत्रिपद पाहिजे. बाकी आमचं काय म्हणणं नाही.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.